आज या ठिकाणी अदानी उद्योग समूहाच्या वतीने अंबुजा सिमेंट ग्राइंडिंग युनिटच्या प्रकल्पाची जनसुनावणी आहे. वास्तविकता हा भाग हा ग्रामीण भाग असला तरी दाट लोकवस्तीचा आहे. या भागामध्ये सराउंडिंग एरिया जर पाहिला तर हरित पट्टा आहे. या भागामध्ये दोन नद्या आहेत की ज्या नद्या आज कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, अंबरनाथ किंवा ठाणे महानगरपालिका मुंबईला पाणी पुरवठा करतायत. या सिमेंट ग्राइंडिंगमुळे हे जलस्रोत आमचे प्रदूषित होणार आहे. या सिमेंट ग्राइंडिंगच्या माध्यमातून ध्वनी प्रदूषण होईल, हवा प्रदूषण होईल, त्यानंतर मानवी जीवनावरती परिणाम होऊन सर्वांना श्वसनाचे, त्वचेचे इतर आजार निर्माण होतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी असणारं प्राणी जीवन नामशेष होईल. एवढंच नाही तर या भागात असणारी सजीव वनस्पती हीही नामशेष होईल. कारण सिमेंट ग्राइंडिंगच्या माध्यमातून जे काही प्रदूषण होणार आहे ते सर्वसामान्य माणसांसाठी, त्याचप्रमाणे असणाऱ्या हरितपट्ट्यासाठी, जलस्रोतासाठी आणि प्राणी जीवनासाठी घातक आहे. आणि म्हणून म्हणून यासाठी या भागातील असणाऱ्या सर्वच नागरिकांचा, स्थानिक नागरिकांचा याला प्रचंड विरोध आहे आणि तो कायम आहे. वास्तविकता या भागातील अनेक कारखाने गेल्या काही वर्षामध्ये बंद झालेले आहेत, बेरोजगारी वाढलेली आहे. परंतु सिमेंट ग्राइंडिंग कारखान्यामध्ये फक्त एकशे पंचावन्न लोकांना रोजगार मिळणार आहे. असा कारखान्याचा आम्हाला फायदा काय? त्याऐवजी माझी अशी मागणी आहे की आमच्या या भागामधलं जे काही पर्यावरण संतुलन आहे ते व्यवस्थित राहावं, आमचं जलस्रोत चांगले राहावे, आमच्या या भागातली जी असणारी जैविक विविधता ती कायम टिकून राहावी, या भागातलं मानवी जीवन सुरळीत राहावं. यासाठी या भागामध्ये सिमेंट ग्राइंडिंग कारखान्याच्या ऐवजी जर I T park, agro food processing, automobile, engineering अन्य प्रकारचे कारखाने आणले तर या भागामधलं संतुलन चांगलं राहील, मानवी जीवन सुरळीत होईल आणि रोजगार उपलब्ध होईल आणि शासनाला महसूलही मिळेल.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अजितदादा गट या पक्षातर्फेही याचा जाहीर निषेध आहे व याच्यातर्फे पक्षातर्फेही आम्ही मोठ्या संख्येने आंदोलन करू.
नमस्कार, मी हरीश भोईर, राहणार चिकणघर भोईरवाडी. आज आंबिवली या ठिकाणी अ, सिमेंट कंपनी अ, याची जन सु- सुचवणी होती. अ, याबद्दल आमचा विरोध आहे सगळ्यांचा. आणि हे बोलतात आम्ही अडीच हजार किंवा पंचवीस हजार झाडं लावणार, तर तुम्ही झाडं लावण्याआधीच झाडं तोडू नका ना, लोकांना त्याचा त्रास होतो आणि इथं मानसिक परिणाम व काही काहींना ते भरपूर म्हणजे सगळ्यांना त्रास होईल.
याबद्दल एवढंच बोलतो आणि याचा विरोध आहे आम्हाला या प्रकल्पाचा. नमस्कार, मी हरीश भोईर, राहणार चिकणघर भोईरवाडी. आज आंबिवली या ठिकाणी अ, सिमेंट कंपनी अ, याची जन सु- सुचावणी होती. अ, याबद्दल आमचा विरोध आहे सगळ्यांचा. आणि हे बोलतात आम्ही अडीच हजार किंवा पंचवीस हजार झाडं लावणार, तर तुम्ही झाडं लावण्याआधी झाडं तोडू नका ना, लोकांना त्याचा त्रास होतो आणि इथं मानसिक परिणाम व काही काहींना ते भरपूर म्हणजे सगळ्यांना त्रास होईल. याबद्दल एवढंच बोलतो आणि याचा विरोध आहे आम्हाला या प्रकल्पाचा. नमस्कार, मी हरीश भोईर, राहणार चिकणघर भोईरवाडी. आज आंबिवली या ठिकाणी अ, सिमेंट कंपनी अ, याची जन सु- सुचावणी होती. अ, याबद्दल आमचा विरोध आहे सगळ्यांचा. आणि हे बोलतात आम्ही अडीच हजार किंवा पंचवीस हजार झाडं लावणार, तर तुम्ही झाडं लावण्याआधी झाडं तोडू नका ना, लोकांना त्याचा त्रास होतो.